परिवार आहे, त्याचे दहा बारा पंधरा हजार रुपये जे पगार असते त्याच्या पगारीवर त्याचं अं, घर चालतंय. लेकरांचं पालन पोषण कोण करणार आहे? त्या लेकरांच्या शिक्षणाचा खर्च मग कोण करणार आहे? run hit नावाचा एक केंद्र शासनानं कायदा आणला आणि त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की एखाद्या ड्रायव्हरच्या हातानं जर एखादा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर तो ड्रायव्हर त्या अपघात स्थळापासून जर तिथून पळून गेला आणि पळून गेल्यानंतर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची अं, कैद आणि अं, सात लाख रुपये दंड असा अं, कायदा करण्यात आला. अशी तरतूद त्या कायद्यामध्ये करण्यात करण्यात आली. तर जे ड्रायव्हर समजा खरंच अं, दारू पितात, दारू पिऊन गाड्या चालवतात आणि त्यामुळं निष्पाप अं, लोकांचा त्या ठिकाणी जीव जातो, असल्या ड्रायव्हरच्या विरोधामध्ये कायदा अं, करायलाच पाहिजे, कडक कायदा करायला पाहिजे. त्याचं ड्रायव्हर लायसन्स जे असते ते लायसन्स कॅन्सल करायला पाहिजे किंवा आणखी त्याच्या विरोधामध्ये कडक कायदा करायला पाहिजे. पण मुद्दामहून अपघात व्हावा असं त्या ड्रायव्हरला, कोणत्याही ड्रायव्हरला असं वाटत नाही. कारण ड्रायव्हर गाडी चालवत असताना एखादा जर समोर एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, तर त्या पक्ष्याला, प्राण्याला सुद्धा अं, तो त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अंगावरून कधीही सुद्धा गाडी घालत नाही. एखादा कुत्रं जरी आलं तरी त्या कुत्र्याच्या अं, अंगावरून ती गाडी कधीही ड्रायव्हर घालत नाही. किंवा वर्ष वर्ष सहा सहा महिने तो ड्रायव्हर घरी जात नाही. त्याच्या लेकरांचा वाढदिवस असला, त्याच्या वाढदिवस लेकराच्या वाढदिवसाला सुद्धा त्या ड्रायव्हरला अं, जाणं होत नाही. एखादा दिवाळीचा सण असेल, त्या दिवाळीच्या सणाला सुद्धा ड्रायव्हर जात नाही. आपल्या परिवाराला जगविण्यासाठी तो त्याचा संघर्ष अं, चालू असतो. आणि जर एखाद्या जर त्याच्या विरोधामध्ये असे कायदे करून जर अं, त्याला ड्रायव्हरला जेलमध्ये दहा दहा वर्ष जर टाकलं तर त्याच्या कुटुंबाचं काय? त्याच्या कुटुंबाला कोण अं, सांभाळणार आहे? त्यांच्या लेकराला लेकराचं काय? त्याच्या लेकराचं शिक्षण कसं होणार आहे? तर हा अं, खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून शासनानं याचा गांभीर्याने विचार करावा. पण मुद्दामहून अपघात व्हावा असं त्या ड्रायव्हरला, कोणत्याही ड्रायव्हरला असं वाटत नाही. कारण ड्रायव्हर गाडी चालवत असताना एखादा जर समोर एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, तर त्या पक्ष्याला, प्राण्याला सुद्धा अं, तो त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या अंगावरून कधीही सुद्धा गाडी घालत नाही. एखादा कुत्रं जरी आलं तरी त्या कुत्र्याच्या अं, अंगावरून ती गाडी कधीही ड्रायव्हर घालत नाही. किंवा चुकून अपघात जर झाला तर त्याला जर दहा वर्ष जर जेलमध्ये टाकलं तर मग त्याच्या परिवाराचं काय? जो परिवार आहे त्याचे दहा बारा पंधरा हजार रुपये जी पगार असते त्याच्या पगारीवर त्याचं घर चालतंय. मग त्या लेकरांचं पालन पोषण कोण करणार आहे? त्या लेकरांच्या शिक्षणाचा खर्च मग कोण करणार आहे? ड्रायव्हरच्या कुटुंबाची जबाबदारी हे शासन घेणार आहे का? ते ड्रायव्हर जेलमध्ये गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाचं काय? ड्रायव्हरला दहा बारा पंधरा हजार रुपये पगार असते, तो ड्रायव्हर सात लाख रुपये कुठून भरणार आहे? हा विचार शासनाने कधी केलाय का? म्हणून कोणताही कायदा करत असताना हे एखाद्या सर्वसामान्य लोकांच्या विरोधामध्ये आहे का, किंवा ते लोकांना त्रास त्रास देणारा कायदा आहे का, हा विचार शासनाने करायला पाहिजे.